ए, कुठे चाललाय शकताच रिदान? चल इकडे घरी चल. नाही नाही, चल घरात चल. कोणी हवा काढली रे त्याची? अरे काय झालं तुझ्या घोड्याला? काय झालं? हा, घोड्याची हवा गेली. कुठला आहे हा? कोणी फोडला बाळा हा घोडा? बाळा, काय झालं रे त्या घोड्याच्या? हवा गेली. आता पूर्ण फुटून गेला की घोडा तुझा. हा, काय आणायला जायचं? कुल्फी. कुल्फी खायची नसती बाळा, हे होतं, सर्दी होते, सर्दी होते रे बाळा. काय करणार आहे सोडून तुला? आता तू आजारी पडलायस का? एवढे पॅक झालायस तू. बघ की सगळं हे घातलंयस तू. हं? तू रात्री का रडत होतास मला सांग. तू रात्री का रडत होतास सांग मला. काय? हं? बाहेर जायचं तिकडं? जायचं? कशाला टाटा लगेच करतोय तू? काय खातोय आता? काय खाल्लेस बघू, आ कर. खोबरं खाल्लेस? खोबरं आहे ते, खा खा खा. खोबरं आहे रे ते, छान आहे, खा. खोबरं आहे. निदान कबूतर बसले बघ इथं, ओक. हे बघ, मृदान, खाली उतर, पडशील. खाली उतर. नाही नाही बाळा, पडशील. चल. कबूतर बसले बघ. हाय कशा कबूतर? हम्म?
पैसे दे मला.
काय दीदी कुल्फी देते काय तुला?
काका, पैसे द्या. दिली काकांनी पैसे. काका, कुपी द्या की एक मला. दे. खावा. पैसे द्या की काका, काका, पैसे द्या दे.
कुल्फी खातोयस का?
अजून दोन कुपी द्या. दिले का दीदी?
काय नारळाचं पाणी आहे?
बोला.
ठीक आहे, पी.
नको मला मला.
बाळा, नारळाचं पाणी आहे, पी.
नारळ खाते तुला.
नारळाचं पाणी पिऊन टाक.
हे बघ, कुप्पी आहे कुप्पी.
काय झालं? छान लागतंय ना?
पप्पा, ते एक्सपायर झाले, ते पिवळं पिवळं पडलंय. नकोय.
आत्ता नारळ फोडलाय, त्याचं पाणी पिऊन टाक.
नको मला. पीच तुम्हीच प्या.
छान आहे.
नकोय.
की बापरे, छान आहेस ना. तू पिऊन टाक रे नारळाचं पाणी.
नकोय.
पी, छान लागतंय.
नको.
का?
नको.
चला, बाय बाय करा.
बाय बाय. कसे?